नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, मित्रांनो, हा एक विशेष व्हिडिओ मी करतो आहे. मी फार स्थानिक विषयांवर बोलत नाही, परंतु ही वेळ अशी आहे महाराष्ट्रासाठी, आपल्या राज्यासाठी, की आपण आपल्या राज्याची एक संस्कृती, बंधुभाव, लोकशाही व्यवस्था, आपल्या राज्यातलं एक पुरोगामित्व, आपल्या राज्यामध्ये जे एक आपली परंपरा आहे, रिच अशी परंपरा आहे महाराष्ट्र राज्याला. महाराष्ट्र राज्य हे फार ऐतिहासिक आहे मित्रांनो. आपल्या राज्याचा उल्लेख हा सम्राट अशोक जे होऊन गेले, the greatest king in the world history, आवाकाच्या मानाने आणि जगभरावर ज्यांचा इम्पॅक्ट लाँग टर्म झाला याच्यासाठी ग्रेटेस्ट किंग म्हटलं जातं सम्राट अशोकांना. यांच्या शिलालेखांमध्ये देखील महाराष्ट्राचं नाव आहे मित्रांनो, आणि याला महारथ असं नाव आहे. आणि युआन सांग सहाव्या शतकामध्ये येऊन गेले, त्यांच्या पुस्तकामध्ये महालोतो म्हणून त्याचा उल्लेख आहे. चिनी भाषेमध्ये त्यांनी वेगळा उच्चार केलेला आहे. म्हणजे दे त्यांच्या राज्यात जम्बूद्वीप हे जे राज्य होतं त्यांचं, सम्राट अशोकाचं, याच्यात महाराष्ट्र या प्रांतालासुद्धा महाराष्ट्र असं नाव त्यांनी दिलेलं होतं. विचार करा, म्हणजे त्यावेळीसुद्धा आपलं राष्ट्र हे सांस्कृतिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या हे पुढारलेलं होतं, विशेष होतं आणि आतासुद्धा आहे. परंतु गेल्या काही वर्षात आपल्या राजकीय क्षेत्रातल्या काही लोकांनी या महाराष्ट्रामध्ये असं गढूळ वातावरण केलं आहे की आपल्याला लाज वाटेल एवढं गढूळ केलेलं आहे. आणि याला जबाबदार कोण आहेत तर गुजरातचे ते दोन आहेत, मोदी आणि शहा. यांनी ज्या पद्धतीने यंत्रणेचा गैरवापर करून लोकांना काहीतरी चुका शोधायच्या, चुका नसल्या तरी लोकांना जेलमध्ये टाकायचं ईडी लावून, आणि अशा पद्धतीने E D, C B I, income tax, police खातं लावून पक्ष फोडलेत, देशातलं, जगातलं, ज आपल्या भारतातलं आणि राज्यातलं वातावरण खराब केलं आणि ते आपल्या जळगाव जिल्हासुद्धा त्यातून सुटलेला नाही. पक्ष फोडलेत या लोकांनी. तर अशामुळे यांच्या पक्षामध्ये अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीचे, गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक, पैशाचा माज करणारे, माफियागिरी करणारे असे लोक पुढे आले आणि ते मोठे झाले आणि जे सभ्य आहेत ते मागे पडले. याचं उदाहरण आहे चाळीसगावमध्ये, खास उदाहरण आहे. चाळीसगावमध्ये मी जसा इंडियामध्ये होतो, मी चाळीसगावला उमंग नावाची एक व्याख्यानमाला होती, तिच्यात आलो होतो बोलायला पहिल्यांदा, मला आठवतं. आणि मी तिथल्या वाचनालयामध्ये पण वा आलो होतो लेखक आपल्या दारी म्हणून. आणि नंतर मग लोकसभेला माझे अनेक कार्यक्रम झाले. परंतु उमंग व्याख्यान व्याख्यानमालेमध्ये मी विद्यमान आमदार जे होते राजूदादा देशमुख यांच्यावर टीका केली होती.
आणि मला असं वाटलं की त्याची प्रतिक्रिया राजीवदादा देतील, नाराज होतील, काहीतरी निरोप पाठवतील, काहीतरी आपल्याला धमकी येईल, पण काही या त्या माणसाने केलं नाही बघा. म्हणजे अगदी सभ्यपणे जी राजकारण करण्याची जी पद्धत होती, आणि ही पद्धत राजीवदादांपासून नव्हती, ही पूर्वी त्याच्याही आधीपासून होती, अनिलदादांपासून होती. माझे आजोबा आपल्या जळगाव मतदारसंघाचे, एरंडोल मतदारसंघाचे खासदार होते, सनूसिंग धनसिंग राजपूत, माझ्या आईचे सख्खे काका. अत्यंत सभ्य लोक, समाजवादी, गांधीवादी, आणि यांना कोणी आर एस एसचा जरी असेल तरी त्याला ते द्वेषाने कधी बघायचे नाहीत, हे बंधुभावाने राहायचे, एक देशातले लोक म्हणून राहायचे, दादागिरी नव्हती. परंतु गेल्या काही वर्षात एक राजकारणातले लोक दादागिरी करायला लागलेत, जमिनींचे माफिया झालेत, अगदी म्हणजे अपराधी पार्श्वभूमी असलेल्या लोकांना मदत करतात आणि चांगल्या लोकांना मदत करत नाहीत. याचे प्रकार चाळीसगावमध्ये सुरू झाले आणि म्हणून वाईट वाटतं की रे माझं मामाचं गाव आहे चाळीसगाव, माझा आजोळ आहे आणि तिथे काय सुरू झालं, अशा अत्यंत चांगली परंपरा असलेल्या. त्याच्यासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ बघायला लावणार आहे, बघा, आणि उरलेले मुद्दे मी तो व्हिडिओ संपल्यावर सांगणार आहे. हा जो व्हिडिओ आहे एका भाजपच्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ आहे आणि घृणेश्वर पाटलांचा हे मुलाखत आहे, ऐका.
हा विषय अजून पुढे जात असताना या बैठकींचा सिलसिला चालूच राहिला. त्यानंतर पुन्हा एक दिवस उजाडला आणि मी त्यांना सांगितलं की दादा, माझ्या कानावर येत आहे, तुम्ही वेळोवेळी त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सहकार्य करतायत, तर त्यांना सहकार्य करू नका. ही गुंड प्रवृत्ती ही चाळीसगावच्या आपल्या चाळीसगावकरांकरता घातक ठरेल. परंतु आमदार साहेबांच्या मनात काय होतं माहित नाही. एक दिवशी आमचं भारतीय जनता पार्टीचा अधिवेशनाचा कार्यक्रम होता. त्या अधिवेशनाच्या कार्य कार्यक्रम चालू असताना आमदार महोदय येण्याच्या पूर्वी एक व्यक्ती त्यांना भेटला आणि त्यांनी असा खांद्याला हात लावून त्यांचा कान जवळ केला आणि त्यांना ते म्हटले की तुमचं काम झालं, आता तुम्ही माझ्या कामाला लागा. आणि हे मी आमदार साहेबांशी त्यांच्या तोंडावर पण सांगितलंय आणि त्यांनी ते मान्य पण केलंय. खऱ्या अर्थाने या गोष्टीचं नमूद करा. आता ज्या विशेष गोष्टीवर मी लक्ष केंद्रित करतोय, तो व्यक्ती एका गुन्हेगाराचा बाप होता.
आणि त्या अधिवेशनाच्या वेळीस त्यांनी कानात सांगितलेला शब्द माझ्यापर्यंत पोहोचला. माझ्या मनात विचारांचा गोंधळ चालू होता की नेमकं यांनी काय सांगितलं असेल, यांचं कोणतं काम झालं आणि यांनी आता यांना कामाला लागण्यासाठी सूचना दिल्या. तर त्याच्या एक तासानंतर मला कळालं की पोलीस प्रशासनाकडे वरिष्ठांकडे गेलेली मोक्याची फाईल जी होती तो मोका रद्द करण्यात आला. काय दुर्दैव म्हणावं, आपले विकास पुरुष या गुंडांच्या सोबत आता पुढचं इलेक्शन लढणार का, हा माझा प्रश्न आहे. तुमच्यामध्ये धमक आहे, एखाद्याला शब्द दिला तर तुम्ही अठ्ठेचाळीस तासात पूर्ण करतात आणि मग तुमच्या कार्यकर्त्याला, तुमच्या पदाधिकाऱ्याला जो जीवाला धोका देतोय त्याची मोक्याची फाईल रद्द होते आणि त्यावेळेस तुम्ही साधं गृहमंत्र्याजवळ हा विषय पाठवून तो मोका पुन्हा तुम्ही कंटिन्यू करत नाही किंवा त्या संदर्भात कुठे विचारणा करत नाही. मग याचा अर्थ काय समजायचा आम्ही? आमदार महोदय, तुम्हाला आमचा जीव घ्यायचा होता की काय? आणि माझ्यासारखा कार्यकर्ता पुढे गेल्यानंतर तुम्हाला अडचण येईल हे तुम्हाला माहित आहे.
तर हे बघितलं मित्रांनो की कुठल्या लेवलचं काम चाललेलं आहे. चाळीसगावच्या आमदारांबद्दल ते बोलतायत की जे गुन्हेगार आहेत, जे एका खुनामध्ये सापडल्याचं त्यांचा पूर्वीचा जो इंटरव्ह्यू आहे त्यांचा, तो मी तुम्हाला तो ऐकवतो, तो ऐका तुम्ही आता.
त्या गोष्टीचा फॉलोअप झाला नाही. तो बाळू मोरे, ते बाळासाहेब मोरे, त्यांच्या पत्नी वैशाली मोरे या भारतीय जनता पार्टीच्या प्रामाणिक नगरसेविका होत्या. पाच वर्ष अतिशय प्रामाणिक काम पार्टीच्या सोबत त्यांनी केलं. कधीही कुठलं त्यांनी संकोच ठेवला नाही काम करताना. दोन हजार एकोणीसच्या बाळासाहेब मोरेंचा वार्ड बघा, त्यांच्यावर दिलेली जबाबदारी त्यांच्या पेटीतून कळेल. काय पाप केलं होतं त्या माणसाने की त्याच्याकरता तुम्ही एकच खर्च करू शकले नाही? एवढं सांगितल्यानंतर आपल्या पार्टीच्या एका नगरसेविकेचा पती, आपल्या पार्टीचा विधानसभा निवडणूक प्रमुख, त्याच्यावर जीव घेण्याचा प्रकार घडतोय तुम्हाला सांगितलं जातं. तुम्ही मला सांगतात तात्याचं राजकारण होईल, मी अर्ज फाटे करायला तयार होतो. ते म्हटले तुम्ही निवडणूक प्रमुख आहात, आपली सत्ता आहे, आपले गृहमंत्री आहेत, म्हणून तुम्ही अर्ज करू नका. अरे कदाचित तो अर्ज केला असता तर आज माझा मित्र गेला नसता.
तुम्ही त्या गोष्टीत सपशेल फेल ठरलेत. गोष्ट इथे थांबली नाही. तो काळा दिवस उजाडला, आमच्या मित्राचा खून झाला. त्या खुनाच्या दिवशी आजही अहो जे कधी तुमच्या कामात येणार नाहीत त्यांच्या फेसबुकला पोस्ट, त्यांच्या वाढदिवस, त्यांच्या शुभेच्छा आणि साधं श्रद्धांजलीची एक पोस्ट यांची दाखवून द्यावं. भारतीय जनता पार्टीच्या माणसाचा मृत्यू झाल्यानंतर श्रद्धांजली सुद्धा देऊ शकले नाही, हे तालुक्याचं दुर्दैव आहे. ही गोष्ट इथे थांबली नाही. त्या परिवाराने त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना शासन व्हावं म्हणून प्रयत्न करत असताना त्यांना वीस वीस वेळा फोन करावा लागत होता, तरी त्यांना तुम्ही किती मदत केली हे जर एक वेळा मनाला विचारलं तर मला असं वाटतं जर खऱ्या अर्थाने तुमच्यात माणूस जिवंत असेल तर तुम्हाला सुद्धा हा विचार केल्यानंतर लाज वाटल्याशिवाय राहणार नाही. मला असंवैधानिक शब्द वापरायचे नाहीत, मला भावनिक व्हायचं नाही, परंतु हे करत असताना आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं जी परिस्थिती आम्ही त्यावेळेस सामोरे गेलो त्याचा एक टक्का तुम्ही विचार केला नाही आणि त्यापुढे जाऊन त्या परिवाराला न्याय द्यायचं तर सोडा, अहो त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या सहकार्यांसोबत तुम्ही बैठका घेतात. मुंबईच्या मित्तल टॉवर मध्ये बैठक होते, त्यांना सहकार्याचा शब्द दिला जातो.
तर मित्रांनो, थोडक्यात आपल्याच कार्यकर्त्याचा खून होणार आहे हे पूर्वकल्पना असताना त्याच्याबद्दल काही अर्जपाटे करू नको, नाहीतर आपल्याच सरकारची, आपल्या गृहमंत्र्यांची बदनामी होईल आणि रोखलं त्यांनी अर्जपाटे करण्यासाठी आणि म्हणून खून झाला असं या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ज्यांनी खून केला त्यांच्या सहकाऱ्यांसोबत हात मिळवणी आमदारांनी केली असं या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. आता यातलं खरं हे आता यांच्या सत्तेमध्ये आपल्याला कळणार नाही. जेव्हा सत्ता बदलेल तरच हे शक्य आहे. सत्तेत कोणीतरी खमक्या बसेल तर या आमदाराला परत जेलमध्ये जावं लागू शकतं, जर असं काही असेल, त्याचा काही संबंध असेल आणि गुन्हेगारांना वाचवण्याचा प्रयत्न केला असेल तर.
हे एवढंच नाही मित्रांनो, माई काही चाळीसगावमधल्या मित्रांनी, नातेवाईकांनी मला सांगितलं की आमदार साहेब सध्याचे जे आहेत ते काही लोकांना जमिनीसुद्धा घेऊ देत नाहीत. म्हणजे त्यांना जर एखादी जमीन आवडली आमदारांना तर ते ते जमीन फिक्स करून टाकतात घ्यायची आणि तिथे मग कोणालाच ते घेता येत नाही. म्हणजे लँड माफियाचा उद्योग सुरू केला आहे असे निरोप मला मिळाले आणि लोक विकत घ्यायचा सपाटा चालू केलेला आहे. हा पैसा एवढा कुठनं आला या लोकांकडे मला कळत नाही. बी जे पीच्या लोकांकडे कार्यकर्ते विकत घ्यायचे, दुसऱ्या पक्षातले लोक फोडायचे, लोकांना पैसे द्यायचे, मी हजार कोटीचा मालक आहे आणि मीच इथला दादा आहे आणि माझ्याकडे अशी जमीन आहे, माझ्याकडे तशी जमीन आहे. ही जे असभ्यपणा, हा जो उन्माद चाळीसगावमध्ये आलेला आहे, ही दादागिरी वाढलेली आहे, लोकांना भीतीमध्ये ठेवायचं, आतंकमध्ये ठेवायचं, हे जे कल्चर चाळीसगावमध्ये निर्माण झालं, हे कल्चर चाळीसगावमध्ये नव्हतं मित्रांनो. असं थोडंफार गुंडगिरी थोडीफार चालते, रेल्वे स्टेशनचे गावं असतात म्हण, मुंबईला जाणाऱ्या ट्रेन ट्रॅकवरचे, तर त्याच्यामध्ये या गोष्टी सुरू असतात. परंतु अशा प्रकारचा लोकप्रतिनिधीच याच्यामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी करेल आणि जाहीर म्हणेल मीच दादा आणि माझ्याकडे एवढी प्रॉपर्टी, माझ्याकडे अशा जमिनी, हे असभ्यपणा, हा उन्माद चाळीसगावकरांनी या इलेक्शनमध्ये बंद करावा आणि संविधान वाचवण्यासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी जो तिथे महाविकास आघाडीचा योग जुळून आलेला आहे, तिथे तुमच्या चाळीसगावला, म्हणजे त्याचं माझं पण आहे, माझं आयुष्य लहानपणी चाळीसगावमध्ये गेलं आहे. भौर नावाचं जे गाव आहे तिथे मी राहिलो माझ्या आजीकडे, मामाकडे. तिथे सभ्यतेचं एक बॅकग्राऊंड आहे, अनिलदादा देशमुखांचा वारसा आहे, सोनूसिंग अण्णांचा वारसा आहे आणि कल्चरल आणि बाकीचं मी बोलत नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिलेली ती जागा आहे चाळीसगावची भूमी. इंग्रजांच्या काळात एक मोठं व्यापारी केंद्र होतं. तर अशा चाळीसगावमध्ये एक सभ्य उन्माद करणारा नको, सभ्य असलेला उमेदवार महाविकास आघाडीकडनं सुशिक्षित आहे, सभ्य आहे. उन उन्मेष दादा यांच्याबद्दलही सांगतो, हे माझे खूप जुने मित्र आहेत. राजकीय वाटा वेगळा झाल्यामुळे मी त्यांच्यावरही टीका केली, पण त्यांच्याकडून कधीही मला कधीच आलं नाही की अरे संग्राम दादा तू असं कसं काय करतो, काहीच नाही. कधी त्यांनी मला फोन केला नाही, माझे कुठे त्यांनी माझं नाव काढलं नाही, मला कुठे टीका केली नाही, मला धमकी आली नाही कोणाकडून त्यांची. असा सभ्य उमेदवार दिलेला आहे. आणि लोकशाहीचं रक्षण करायचं आहे मित्रांनो आपल्याला, मागचं पुढचं काही बघू नका, पक्षपुक्ष काही बघू नका. महाविकास आघाडी आणि एन सी पी काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना यांचं जे उमेदवार तुमच्याकडे दिलेला आहे यांच्या पाठीशी उभे राहा. राजीवदादाही सोबत आहेत तिथे आणि सगळे पुरोगामी लोक सम सोबत आहेत, सुशिक्षित लोक सोबत आहेत. गुंडगिरी हे सगळे ब्लॅकचे धंदे चालू झाले आहेत, माफियागिरी जी सुरू झालेली ती आता बंद करा चाळीसगावकरांनो, ही तुम्हाला विनंती. आणि लोकशाहीला जिंकवा. मा महाराष्ट्राच्या लोकशाहीचे धज्ज्या उडवणारे भाजप, शिंदेगट यांना दूर सारा आणि यांना सत्तेतून दूर करा असं मी तुम्हाला सांगतो आणि अपील करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.